पोलीस आहे उद्धव गडकर नावाचा एक पोलीस आहे. या पोलिसानं दोन हजार अठरा साली एका महिलेवर बलात्कार केलेला होता. त्याचा सह आरोपी प्रफुल्ल सहस्रबुद्धे होता. प्रफुल्ल सहस्रबुद्धे हा धसांचा पी ए आहे असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे आणि उद्धव गडकर हा पोलीस धसांचा वसुली एजंट आहे. परत दोन हजार अठराला बलात्कार झाल्यानंतर त्याला परत पोलीस डिपार्टमेंटमध्ये आणण्याची शिफारस कुणी केली आणि परत त्याच पोलिसानं काल आठ मार्च रोजी एका महिलेवरती बलात्कार केलेला आहे आणि त्याची एफ I R police स्टेशनला नोंद होत नव्हती, पण या इथल्या एस पीनी त्याची नोंद करून घेतलेली आहे. मग महिला दिना दिवशी आठ मार्च या दिवशी उद्धव गडकर नावाच्या पोलिसानं जो बलात्कार केलेला आहे त्याच्या बलात्काऱ्यांना अटक कधी होणार आणि त्याला पाठीशी घालणाऱ्या माणसांना शासन त्याच्यावरती आरोप दाखल करणार का?
हाके साहेब, एकीकडे कलाकारांनी हरणाचा शकर शिकार केला होता, त्याच्यावर कारवाई झाली होती. इथं इथं दोनशे हरण मारण्याचा आरोप आहे.
वन वन विभाग नक्की करतं काय? वन विभाग एखाद्या मेंढपाळाच्या चार मेंढ्या वनात गेल्या तर त्याला सोलून काढणारा वन विभाग, दोनशे हरणं मारली जात असताना वन विभागाचा इथला जो कोण पी आय असेल, कोण अधिकारी असेल इथल्या तालुक्याचा, त्याला पहिल्यांदा सस्पेंड केलं पाहिजे आणि त्याच्यावरती आरोप केले, त्याच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे. त्याशिवाय या दोनशे हरणांचा छडा लागणार नाही, त्याची चौकशी होणार नाही.
पोलीस प्रशासन असेल, वन विभाग असेल, यावर दबाव आहे का कोणाचा?
पोलीस प्रशासन, वन विभाग, बघा इथल्या माणसांनी मला सांगितलं हरिण मारलं की हरणाचा एक डब्बा तयार करून या विभागाचे, या मतदारसंघाचे आमदार सुरेश धसांच्या घरी हा डब्बा जातो असं इथल्या माणसांचं म्हणणं आहे आणि ते माणसं ते म्हणणं मी मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्राला दाखवतोय. या
प्रमुख मागणीसाठी मांडला आणि या संदर्भात प्रशासनाशी कुणाशी तुमचं बोलणं झालंय का?
हे बघा, या मीडियाच्या माध्यमातून मी महाराष्ट्रातल्या गृहमंत्री गृहमंत्रीपदाची जबाबदारी ज्या मुख्यमंत्री महोदयांकडे आहे त्यांना माझं सांगणं आहे की खोक्या भोसले हा हिमनगाचं टोक आहे आणि खोक्या भोसलेला जोपर्यंत अटक करत नाही तोपर्यंत या खोक्याचा जो आका आहे त्या आकाची व्याप्ती महाराष्ट्राला समजणार नाही. त्यामुळं मुख्यमंत्री महोदयांना आमचं सांगणं आहे की त्यांनी हरणांची शिकार केली किंवा पैसे, सावकारी, आमच्या ढाकणे पितापुत्रांना मारणं असेल, हे तर गुन्हे वरवरचे गुन्हे आहेत, परंतु या माणसाचे अनेक कारनामे या परिसरामध्ये आहेत आणि तो काम कुणासाठी करतो तर तो सुरेश धसांसाठी काम करतो असं इथल्या जनतेचं म्हणणं आहे. त्यामुळे याची निष्पक्ष चौकशी करावी आणि या माणसावरती गुन्हे दाखल करावे.
ठीक आहे, thank you.
Patoda police station मध्ये.